नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चला तुम्हाला मी आज एका ठिकाणी घेऊन जाते.
साक्षी.
हे बघा, साक्षी आणि मी ही स्कूटी घेऊन निघालेलो आहोत. आम्ही चाललेलो आहोत दोघी नाश्ता करायला. पाच पकाडीच्या बॅक साईडला कुठेतरी एक स्टॉल लागतो, तिथे डोसा, इडली आणि मेंदूवडे खूप छान मिळतात असं मला साक्षी मिळ बोलली. हे बघा, ती मला इथे घेऊन आलेली आहे. अशा प्रकारे आम्ही इथे पोचलो. बघा, खरंच खूप गरमागरम डोसे आहेत, मेंदूवडे आहेत, म्हणजे चटणी पण एवढी ठीक आहे. समोरासमोर ते लोक सगळं बनवतात आहे, तुम्ही बघत असाल इथे. हे बघा, साक्षी इथे नाश्ता करायला सुरू केले आम्ही दोघींनी पण. आणि तिने मेंदूवडे घेतलेले आहेत, मी डोसा आणि मेंदूवडे मिक्स घेतलेले आहेत. खरंच खूप अप्रतिम टेस्ट होती. आणि आजूबाजूला पण तुम्ही बघत असाल खूप गर्दी आहे, खूप पब्लिक इथे येतो रोज नाश्ता करायला. आम्ही आजच आलेलो आहोत म्हणून म्हटलं तुम्हाला मी हा व्हिडिओ शेअर करते. तुम्ही जर इकडे ठाण्यामध्ये राहणारे असाल, कधी इकडे येत असाल तर पाच पाखाडीच्या बॅक साईडला हा जो रोड जातो तिथे हे स्टॉल लागलेला आहे, बघत असाल तुम्ही. बाजूला तिथे बोर्ड लिहिलेला आहे, मी तो हायलाईट केलेला आहे बोर्ड त्यासाठीच. आता आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे, आम्ही आता निघालेलो आहोत चहा किंवा का घ्यायला. हे बघा, हा चहाच्या स्टॉलवरती मला सा साक्षी घेऊन आलेली आहे. मनीष करून इथे एक दुकान आहे, म्हणजे फूडचं. इथे डोसा बिसा सगळं मिळतं, जेवण वगैरे दुपारचं असतं. आणि चहा पण किती सुंदर बनवतो, त्याची स्टाईल बघा चहा बनवण्याची, बघत असाल तुम्ही. हे बघा, दिला चहा तो इथून. खूप सुंदर चहाची टेस्ट आहे, खूप मस्त बनवलेला आहे. आणि आम्ही दोघे एकमेकींचे व्हिडिओ काढतो, ती माझा काढते, मी तिचा व्हिडिओ काढते. हे बघा, आमच्या दोघींची मस्ती चालू आहे. थोडंसं रिलॅक्सनेस मिळतो फ्रेंडसोबत बाहेर आल्यावरती. जरा ऑफिस टाईममधनं जो जो काही पंधरा वीस मिनटं आमचा ब्रेक टाईम असतो, नाश्त्याचा वेळ असतो, त्या वेळेत आम्ही हे असं एन्जॉय करतो मस्त. तुम्हाला पण असं एन्जॉय करायचं असेल तर हा माझा व्हिडिओ तुम्ही रो बघा आणि अशा प्रकारे तुम्ही पण एन्जॉय करा, खूप रिलॅक्सनेस वाटतं. हे बघा, मनीष करून हा दुकान आहे, तुम्ही बघत असाल. पाच पाखाडीच्या बॅक साईडला जो रोड आहे तिथे हे दुकान आहे. समोर तंबी हॉटेल आहे, तिथे पण डोसा वगैरे खूप छान मिळतो. तंबीमध्ये रवा डोसा खूप छान मिळतो. अशा प्रकारे आम्ही नाश्ता करून चहा पिऊन, हे बघा साईडला प्रशांत कॉर्नर आहे, हा रोडला ते दुकान आहे फूडचं. असं सगळं आम्ही आता आवरून आमचं नाश्ता आणि चहा वगैरे करून आम्ही परत निघालेलो आहोत आपल्या रस्त्याला. हे पहा, तुम्ही बघत असाल हा रोड तुम्हाला माहिती असेल पाचपाखाडीचा बॅक साईडचा. खूप मस्त एन्जॉय केलं पंधरा वीस मिनटं खूप रिलॅक्स फील झालं आम्हाला. खूप भूक लागलेली असतं, मस्त पोट भरून आम्ही नाश्ता केलेला आहे आणि आता परत आपल्या कामासाठी आम्ही निघालेलो आहोत. साक्षी आमची रायडर आहे. हे बघा आता आम्ही पोचलो इथे, आता चाललो आपल्या कामाला लागतो. मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया.